नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS MALEGAON. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र फाडल्याच्या निषेधार्थ भाजपा शहर अध्यक्ष देवा पाटील यांच्या नेतृत्वात तसेच ज्येष्ठ पदाधिकारी तुषारदादा शेवाळे, हरिप्रसाद गुप्ता, दादा जाधव, नंदू तात्या सोयगावकर, युवा अण्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाने भारतीय जनता पार्टी मालेगाव शहरतर्फे येथील महात्मा गांधी पुतळा मोसमपूल येथे जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडो मारो आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आला.
जितेंद्र आव्हाड यांचं करायचं तरी काय? अरे जितेंद्र आव्हाड यांचं करायचं तरी काय? अरे जितेंद्र आव्हाड यांचं करायचं तरी काय? जितेंद्र आव्हाड यांचा, जितेंद्र आव्हाड यांचा, जितेंद्र आव्हाड यांचा, जितेंद्र आव्हाड यांचा.
आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने जितेंद्र आव्हाड, बेताल बोलणारा, बेताल वागणूक असणारा दळभद्री माणूस, याचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत.
हाय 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 जितेंद्र आव्हाड हाय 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 हाय.
धिक्कार असो, धिक्कार असो,
जितेंद्र आव्हाडचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
जितेंद्र आव्हाडचा धिक्कार असो.
मालेगाव जिल्हा भाजप कमिटीच्या वतीने आपले परमपूज्य महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर आज भाजपाच्या वतीने हे निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कालच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्रजी आव्हाड यांनी रायगड येथे मनुस्मृतींच्या ज्या प्रती जाळल्या, त्या जाळ जाळताना त्यांच्याकडे एक अक्षम्य चूक झाली. आपल्या भारत देशाचे सुपुत्र आणि भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सुद्धा त्यांनी या ठिकाणी प्रतिमा त्यांनी फाडली आणि अतिशय संतापाची लाट अख्ख्या पूर्ण भारतात नाही, महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये निर्माण झाली. आणि त्याचा निषेध म्हणून संपूर्ण आज महाराष्ट्र राज्यामध्ये आणि भारतामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने जोडोमार आंदोलन आणि जितेंद्र आव्हाडांचा निषेध म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. आम्ही सर्वजण भाजपचे कार्यकर्ते या
महामानवांसारख्या
आदर करण्याचं हे विसरलेत आणि अतिशय उन्मादपणे बेताल वक्तव्य ते करत असतात. म्हणून पूर्ण भारतभर त्यांचा निषेध, त्यांचा पुतळा जाळणं, त्यांना जोडा मारो असले आंदोलन पूर्ण भारतभर चालू आहेत. आणि त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टी मालेगावात राष्ट्रपिता महात्मा गांधी पुतळ्यासमोर आम्ही सर्व भाजपाची ज्येष्ठ मंडळी यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी जोडो मारो आंदोलन केलेलं आहे.